दुपारचा वेळ होता. पुण्याच्या कोंढव्यात रिक्षांचे हॉर्न, रस्त्यावरची गर्दी आणि एका क्षणात गोळ्यांचा आवाज. चार गोळ्या, मग कोयत्याचे वार आणि रस्त्यावर कोसळलेला एक रिक्षा चालक गणेश काळे. पण हा केवळ एक रिक्षा चालकाचा खून नव्हता. ही होती एका जुन्या टोळी युद्धाची नवीन पानं उघडणारी घटना. नमस्कार, मी सैफ तांबोळे आणि तुम्ही पाहत आहात Unfiltered Maharashtra Official. Pune महाराष्ट्राचं शैक्षणिक आणि सांस्कृतिक शहर, पण गेल्या काही वर्षांपासून या शहराच्या गुन्हेगारी जगतात वेगळं आंदोलन सुरू आहे. सत्तेचं, वर्चस्वाचं आणि बदला घेण्याचं. 1 नोव्हेंबर 2025 दुपारी 3 वाजून सुमारे 30 मिनिटं, कोंढवा भागातील खडी मशीन चौक. लोक नेहमीप्रमाणे आपल्या कामात मग्न, पण काही सेकंदात या चौकाचं रूप बदललं. दोन गाड्या, चार युवक आणि डोक्यावरून फिरणारा काळा साया. गणेश काळे एक साधा रिक्षा चालक, पण त्याचं आयुष्य साधं नव्हतं, कारण तो होता समीर काळेचा भाऊ आणि समीरचं नाव पुण्यातल्या एका मोठ्या खुनात आलं होतं, वनराज आंदेकर हत्याकांड. तो खून झाला तेव्हा सगळं शहर हादरलं होतं. त्याच खुनात आरोपी होता समीर काळे आणि आता त्याचा भाऊ गणेश काळे एका टोळीच्या रडारवर आला होता. त्या दिवशी गणेश त्याच्या रिक्षातून जात होता. समोरून आलेल्या गाडीतील दोन व्यक्तींनी काही न बोलता ट्रिगर दाबला. पहिली गोळी छातीवर, दुसरी खांद्यावर, मग तिसरी आणि चौथी सलग. गणेश कोसळला, पण त्यांना खात्री हवी होती. त्यांनी पुढे जाऊन कोयत्याने सपासप वार केले आणि काही सेकंदात गाड्या गायब झाल्या. रस्त्यावरचा आवाज थांबला. काही क्षणांसाठी सर्व काही स्तब्ध झालं. लोकांना काय झालं ते समजतच नव्हतं. कोणी ओरडत होतं, गोळीबार झालाय. पोलिसांना फोन लागले, पण तोपर्यंत हल्लेखोर अदृश्य झाले होते. ही फक्त हत्या नव्हती. हा पॅटर्न, हा टायमिंग आणि ही एक्झिक्युशन सर्व काही आयुष्य कोमकरच्या हत्येसारखं होतं. दोघांवरही दोन जणांनी गोळीबार केला आणि मागे दोन जण बाईकवर थांबलेले होते. तेवढंच नव्हे तर हल्ल्यानंतर कोयत्याने वार करण्याची पद्धती एकासारखी, म्हणजेच कोणीतरी एकाच टोळीचा सिग्नेचर स्टाईल वापरत होतं. कोंढवा पोलीस घटनास्थळी पोहोचले. सर्वप्रथम जप्त झालं एक फुटलेलं बुलेट शेल, जवळच पडलेला रिक्षा आणि रक्ताने माखलेला कोयता. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज शोधायला सुरुवात केली. फुटेजमध्ये स्पष्ट दिसत होतं, पांढऱ्या रंगाची कार, काळ्या बाईकवर दोन जण आणि काही सेकंदाचा अचूक हल्ला. गणेश काळेच्या अंगावर सलग सहा गोळ्या झाडण्यात आल्या. म्हणजे हेतू एकच, खात्रीशीर हत्या. आता प्रश्न असा आहे, हे कोणी केलं आणि का? काही महिन्यांपूर्वी पुण्यात झालेल्या वनराज आंदेकर हत्येने संपूर्ण शहर हादरलं होतं. आंदेकर माजी नगरसेवक, राजकारणात प्रभावशाली नाव, पण त्यांच्या हत्येनंतर समोर आलं एक टोळी युद्ध. सोमनाथ गायकवाड टोळी विरुद्ध आंदेकर टोळी. या दोघांमध्ये जुनं वैर. 2024 मध्ये आंदेकर यांना गोळ्या झाडून आणि कोयत्याने वार करून ठार मारलं गेलं. त्यावेळी तपासात समोर आलं की या हत्येसाठी पिस्तूल मध्य प्रदेशातून आणलं गेलं होतं आणि ती आणणार होता समीर काळे.
समीर काळे म्हणजेच गणेश काळेचा भाऊ आणि आता त्याचाच भाऊ रस्त्यावर गोळ्यांचा बळी झाला होता. हे सगळं फक्त योगायोग होतं का, की कोणीतरी हा बदला प्लॅन करत होतं? पोलीस तपासात हळूहळू जोडल्या जाऊ लागल्या कड्या. गेल्या वर्षभरात आंदेकर टोळीचे काही प्रमुख लोक तुरुंगात आहेत, पण तरी सुद्धा टोळीचं ऑपरेशन सुरूच आहे. म्हणजेच कोणीतरी बाहेरून या टोळीचं रिमोट कंट्रोल हातात घेतलं. सूत्रांनी सांगितलं की काही दिवसांपूर्वी कोंढव्यात काही अज्ञात लोकांनी गणेश काळेवर नजर ठेवली होती. त्याचे रुटीन, त्याचा मित्र, त्याचा वेळ सगळं अभ्यासून हल्ल्याचं नियोजन केलं गेलं. गणेशला वाटत होतं की त्याचं काही वाईट होणार नाही, कारण त्याचा भाऊ तुरुंगात आहे. पण गुन्हेगारी दुनियेत बदला तुरुंगाची वाट पाहत नाही. पोलिसांनी मोबाईल लोकेशन, CCTV footage आणि काही स्थानिक माहितीदारांच्या मदतीने तपास पुढे नेला. काही सस्पेक्टेड लोकांची नावे समोर आली. त्यात काही लोकांनी हल्ल्याच्या आदल्या दिवशी कृष्णा आंदेकरशी भेट घेतल्याचं समोर आलं. म्हणजेच हा हल्ला आंदेकर टोळीशी थेट संबंधित असण्याची शक्यता मजबूत झाली. 4 आरोपींना अटक झाली आणि त्यांच्याकडून 2 पिस्तूल व एक कोयता जप्त करण्यात आला. पण या चौघांमागे असणारा मुख्य मेंदू अजून सापडला नव्हता. पोलिसांच्या एका अधिकाऱ्याने सांगितलं, ही हत्या जुना बदला आणि नवीन वर्चस्व दाखवण्याचे चिन्ह आहे. कारण आंदेकर टोळी तुरुंगात असली तरी त्यांचे अनुयायी अजूनही बाहेर आहेत आणि ते त्यांच्या बॉससाठी प्रत्येक वैरीचा शेवट करत आहेत. या हत्येनंतर कोंढवा परिसरात वातावरण तणावग्रस्त बनलं होतं. लोकांना भीती वाटू लागली. हे पुणे आहे की आता मुंबईसारखा गुन्हेगारी केंद्र बनतंय? कारण गेल्या काही महिन्यातच 3 मोठे खून, वनराज आंदेकर, आयुष्य कोमकर आणि आता गणेश काळे, तिन्ही हत्यांमध्ये समानता, सार्वजनिक ठिकाणी गोळीबार, कोयत्याने वार आणि टोळीशी संबंध. हे एकच सांगतं, गुन्हेगारीचं जाळ खोलवर रुजतंय. गणेश काळेचं कुटुंबियांकडे एकच प्रश्न, आमचं काय चुकलं? तो रिक्षा चालक होता, सकाळपासून रात्रीपर्यंत कष्ट करणार, पण त्याचा भाऊ गुन्ह्यात अडकला म्हणून त्यालाही शिक्षा द्यायची का? पोलिसांनी सांगितलं की गणेश स्वतः कोणत्याही गुन्ह्यात थेट सहभागी नव्हता, पण गुन्हेगारी दुनियेत रक्ताच्या नात्यापेक्षा टोळीचं नातं जास्त घातक असतं आणि गणेश त्या नात्याचा बळी ठरला. काही दिवसांनी पोलिसांना मिळालेल्या एका फोन कॉलने संपूर्ण तपासाला नवीन दिशा दिली. एका अनामिक व्यक्तीने सांगितलं, त्या दिवशी एका काळ्या बाईकवरचा माणूस हल्ल्यानंतर जवळच्या पेट्रोल पंपावर आला होता. त्याच्या हाताला रक्त लागलेलं होतं. पोलिसांनी तो CCTV footage मिळवलं. त्यात दिसत होतं एक चेहरा आणि तो चेहरा आंदेकर टोळीच्या जुन्या गुन्हेगारी रेकॉर्डशी जुळत होता. तपास अधिक गडद झाला. काही दिवसात अजून 2 आरोपींना पकडण्यात आलं, पण बॉस अजूनही फरार आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार तो महाराष्ट्राबाहेर लपला असण्याची शक्यता आहे. या घटनेने पुन्हा एकदा एक गोष्ट स्पष्ट केली, गुन्हा हा कोणत्याही रूपात लपवता येत नाही. कधी ना कधी सत्य बाहेर येतच. गणेश काळेच्या खुनाचं कारण अजूनही तपासात आहे, पण या प्रकरणाने दाखवून दिलं की गुन्हेगारी टोळी ही फक्त तुरुंगाच्या भिंतीमध्ये मरत नाही, ती जिवंत राहते, बाहेर फिरते आणि कधी ना कधी पुन्हा डोकं वर काढते. म्हणूनच समाजाने सावध राहायला हवं. आपल्या मुलांना, आपल्या युवकांना या अंधारा जगापासून दूर ठेवायला हवं, कारण एकदा या दुनियेत पाऊल टाकलं की परतीचा रस्ता फार दूर असतो. आणि लक्षात ठेवा, गोळीबाराच्या आवाजापेक्षा जास्त ताकददार असतो न्यायाचा आवाज.
जो उशिरा का होईना पण नक्की ऐकू येतो. कोंढव्याच्या त्या दुपारी झालेला तो गोळीबार आजही लोकांच्या कानात घुमतो. गणेश काळेची हत्या संपली, पण त्यातून सुरू झालेली कथा अजूनही अपूर्ण आहे, कारण बदला अजून संपलेला नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.